नवीन एपिसोडमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तर आज आपण कुठे बसलोय? तर आपण खुर्चीवर मध्ये बसलोय. खुर्चीमध्ये, ही खालच्या खुर्चीमध्ये, हा वरच्या खुर्चीमध्ये हा माझा मित्र आहे.
हो का?
तर हा मित्र म्हणजे याला आपण पाहिला असेल, सैराटमध्ये पाहिला असेल आणि महत्वाच्या म्हणजे काटाकीन सिनेमा त्याला पाहिला असेल. हा तो माझा सिनेमा, तो माझ्या सिनेमाचं प्रमोशन करतोय, तर त्याच्यामध्ये आपण याला पाहिला असेल. तर सुरेश, काय सांगशील, काय khurchi आहे? कारण तू मगाचपासून मी पाहतोय की सगळ्यांना इंटरव्ह्यू देतोय आणि खुर्चीमध्ये बसून देतोय, त्याचं कारण काय बाबा?
त्याचं कारण हे की या खुर्चीचा मालक मी, म्हणजे सिनेमाचं टायटल जर khurchi आहे तर त्या हिशोबाने या सिनेमाचा लीड मी, कारण की या खुर्चीवर सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे पात्र बसलेलं आहे ते म्हणजे सर्जेराव पाटील, म्हणजे मी.
हा, ओ हो, हा, क्या बात है.
त्यामुळं मी येण्याच्या अगोदर बाकीचे बसले असतील खुर्चीवर, पण आता कोणाला परमिशन नाही.
अच्छा,
जब आपण आया बाबा आपणच बैठेगा खुर्ची पर, क्योंकि फिल्म में भी आपणच बैठेला है.
आ,
बाकीचे सगळे या खुर्चीसाठी भांडताय.
हा,
या खुर्चीचा मालक कोण? मी.
मी आता khurchi आपलीच म्हणून त्याचा टॅगलाईन आपण पाहिलेला आहे.
आपण बसलेलो या खुर्ची.
तरी हे टॅगलाईन पाहिलेलं असेल तरी khurchi यांची जरी असेल, कारण तुमचा रोल काय त्याच्यामध्ये याच्यात?
याच्यामध्ये मी जितूदा खरं तर प्रवास आहे मोठा, एक सरपंच पदापासून तर ते आमदारकीपर्यंतचा माझा प्रवास आहे.
हा, ओके
20-25 वर्षाचा तो काळ आहे, म्हणजे एक तरुणपणाचा, ते एक बॉडी लँग्वेज वेगळी, आणि गावातला सरपंच तर त्याची ती तो वावर तेवढ्या पुरता, नंतर झालेला आमदार, आमदार झाल्यानंतर 20-25 वर्षाचा त्याचा अनुभव, त्यानंतरची बॉडी लँग्वेज, त्यानंतरची उठबस, त्यानंतरचं त्याचं वलय, हे तर हा 20-25 वर्षाचा प्रवास आहे.
ओके ओके.
त्यामुळं एक लाईक दुहेरी भूमिका असं साकारायला मिळाली असं, म्हणजे एकच पात्र पण ते दोन पद्धतीने साकारायला.
कारण एक खूप मोठा प्रवास दाखवणारी ही khurchi आहे. नक्कीच खुर्चीमध्ये पाहिलं असेल तुम्ही की याच्यामध्ये छोटा कलाकार आणि मोठा कलाकार, तर यांच्या आयुष्या यांच्या वयामध्ये खूप मोठा डिफरन्स आहे. तर हा जो डिफरन्स जर तुम्ही मोजला तर हा डिफरन्स एवढ्या वर्षाचा आहे, एवढ्या वर्षाचा हा डिफरन्स दाखवणारी ही khurchi आहे ज्याचा मालक एकमेव आहे.
एकमेव, बाकीचे बदलतात, त्यांचे वय बदलतात, सगळे बदलतात, मी मात्र तोच आहे. एकमेव कॅरेक्टर असं आहे या सिनेमातलं मला वाटतं, जे की सुरुवातीपर्यंत शेवटपर्यंत जो आहे तो सुरेश विश्वकर्माच आहे.
हा,
ते पात्र बदललेलं नाही, ते पात्र बदललेलं
येस. मित्रांनो, जरी यांचं khurchi असेल तरी khurchi मिळवण्यासाठी अनेक लोकांची राजकारण चाललेलीच असतात आणि ते राजकारण नेमकं काय तर ह्या सिनेमामध्ये आपण पाहणारच आहोत. ऑफकोर्स मला माहिती आहे की नेहमीच्याच प्रमाणे वेगवेगळ्या सिनेमामध्ये वेगवेगळ्या स्टायलिश आणि वेगवेगळ्या पद्धतीने भूमिका करणारा आमचा मित्र suresh vishwakarma याच्यामध्ये महत्त्वाची भूमिकेत आहे आणि हा सिनेमा येत्या 12 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत आहे.
जानेवारीला.
तर
म्हणजे जितूदा मला आणखी एक गोष्ट नमूद करावीशी वाटते, त्यात मजा काय आहे या सिनेमामध्ये, एक लहान मुलगा आणि राजकारण हे जे रेअर कॉम्बिनेशन आहे.
हा, या, हा हा,
आता तुला मला मतदानाचा अधिकारच जर आपल्याला प्राप्त होतो 18व्या वर्षी वयाच्या, तर त्या लहान मुलाला काय बाबा ओढ असेल त्या खुर्चीची, ते कॉम्बिनेशनच खूप मजेशीर आहे आणि ते पाहायला प्रेक्षकांनी निश्चितच जावा चित्रपटगृहात.
नक्कीच तुम्ही याचे प्रोमोज पाहिले असेल, याचे ट्रेलर पाहिले असेल, याची गाणी सुद्धा पाहिली असेल, तर त्याच्यामध्ये एका लहान मुलाची खूप महत्वाची भूमिका दिसते. खरं तर एवढ्या कमी वयातला हा मुलगा खुर्चीसाठी कसं भांडू शकतो हे खरं तर इमॅजिनेशन करणंच आउट ऑफ लिमिट आहे. पण तेच काय लिमिट आहे, याच्यामध्ये काय गोड गुपित आहे हे आपल्याला पाहायला नक्कीच आवडणार आहे.
मी आता जितूदाने मला खूप प्रश्न विचारले, एकच प्रश्न आणि जितूदाच्याच चॅनलवरनं विचारतोय जितूदाला की काटाकीर, म्हणजे मी पुण्यात ज्यावेळेस स्ट्रगल करायला लागलो, म्हणजे ज्यावेळेस माझे वडापाव खायचे वांदे होते त्यावेळेसपासून जितूदा मला पाहतो.
मला हा? गबरे,
आणि जितूदाला खूप माझ्याबद्दल ज्या लोकांचं खूप चांगली मतं होती पहिल्यापासून की हे लडका कुछ करेगा, त्यापैकी एक जितूदा होता. आणि त्याला नेहमी भेटला तर तो मला तेवढ्याच प्रेमाने भेटायचा.
मला कळलं तू कुठे येतोय तो.
ज्यावेळेस याचं नाव खूप मोठं होतं, एक डिरेक्टर, अगं त्यावेळेस सांगतो ना, त्यावेळेसपासून तुझं नाव आहेच ना, ते चाललंयच.
येस, म्हणजे आता नाहीये का? अच्छा, त्यावेळेस.
त्यावेळेस ज्यावेळेसपासून मी फार वांदे होते माझे. तर त्यानंतर जितूदाने ज्यावेळेस फिल्म केली काटाकीर नावाची डिरेक्ट, त्या अगोदर तो सिटीज डिरेक्ट करायचा.
हा हा हो
फिल्म ज्यावेळेस डिरेक्ट केली त्यावेळेस त्याला साहजिकच या त्याच्या लहान भावाची आठवण आली की भाई तुम्हाला पाहिजे या सिनेमामध्ये, आणि मी केलं आणि मी काम केलं.
हा
त्याच्या दिग्दर्शनाअंतर्गत मी पहिल्यांदा काम करतो, तर त्याला आवडलं साहजिकच खूप. एकतर त्याचं प्रेम माझ्यावर, मला लहान भावासारखं मानतो तो मला, आणि त्यामुळे त्याला काम आवडलं आणि तो मला शब्द दिला की भाई आपण अशी फिल्म करणार ना, त्या फिल्मचा लीड, आता तू विलन होता, आता तू लीड असणार आहेस आणि आतापर्यंत कुणी असा विलन प्रेझेंट केला नाही, तू असणार आहेस भाई, तू असणार आहेस.
हो, ऑफकोर्स आहेच आहे, आहेच. हा, येस येस. हा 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 माझा सो कॉल्ड स्वतःहून जाहीर करतो बरं का, माझा छोटा भाऊ, म्हणजे ह्याचं वय कमी आहे हे दाखवतोय तो.
नाही, खूप मोठा आहेस तू माझ्यापेक्षा, खूप खूप मोठा आहेस.
आणि हे दाखवून आणि
माझे वडील याच्यापेक्षा 2 वर्षांनी मोठे आहेत. इतका जुना आहे हा. माझ्या वडिलांपेक्षा तू, आम्ही मोजलं ना, वडिलांपेक्षा 2च वर्षांनी लहान निघाला फक्त.
नाही, मी सांगायची गरजच नाही, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, हा फक्त गोरा आहे, बाकी काही नाहीये. बाकी तुम्ही समजून घ्या. तर मित्रांनो, अशाच गंमत जम्मत आम्ही नेहमीच करत असतो. आमचा हा मित्र आहे, खूप जवळचा आणि जिव्हाळ्याचा मित्र आहे. आणि हा म्हणतोय की मला नेहमीच मला म्हणतोय की तुझ्या सिनेमात मला हिरोचं काम करायचं आहे, तर नक्कीच हिरोचं काम करायला तुझं हा हा तोच मेन.
नाही, तू हा शब्द दिला होता की विलन असणार पण तोच मेन असणार आहे, आणि असा कोणीच प्रेझेंट केला नाही.
आणि माझ्या आधीच्या सिनेमामध्ये हा तोच मेन आहे, पुढच्या सिनेमात सुद्धा तोच मेन असेल अशी अपेक्षा करूया. आणि लवकरच आपण हा सिनेमा येत्या 12 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत आहे, ज्या सिनेमाचं नाव आहे
khurchi,
आता आपलेच.
khurchi.